नमस्कार, मी dr.smitabora आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Ayurveda आपल्या दैनंदिन जीवनशैलीत अगदी एकरूप झालेले शास्त्र आहे. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक वनस्पतींचा औषधी उपयोग आयुर्वेदाने समजून घेतला आणि त्याचे संदर्भासहित विश्लेषण करून ठेवले आहे. या औषधी वनस्पती हळूहळू आपल्या संस्कृतीचाही एक भाग बनले. प्रत्येक भारतीय घरात दुसरे कोणतेही झाड असो की नसो, तुम्हाला एक झाड मात्र नक्की सापडेल, ते म्हणजे तुळस. तुळस दोन प्रकारची असते, श्वेत आणि कृष्ण. सहजपणे कोणत्याही प्रकारच्या मातीत आणि हवामानात उगवणारी ही वनस्पती. आयुर्वेदामध्ये हिला तुलसी, सुरसा, सुलभा, गौरी, बहुमंजिरी, कृष्णप्रिया अशी अनेक नावे आहेत. ही औषधी वनस्पती तिखट आणि कडवट रसाची, हृदयासाठी अत्यंत हितकर, उष्ण गुणाची, अग्निदीपन करणारी, कफ आणि वाताचा नाश करणारी असते. त्वचाविकार, मूत्रविकार, रक्तविकार आणि श्वसनाच्या समस्यांमध्ये ही अत्यंत उपयुक्त आहे. तुळशीच्या पानामध्ये एक प्रकारचे उडनशील तेल असते, जे कफनाशक आणि अँटीबायोटिक्ससारखे काम करते आणि कृमींचाही नाश करते. आयुर्वेदाच्या अनेक औषधांना भावना देण्यासाठी तुळशीचा रस वापरला जातो. तसेच काही औषधांबरोबर अनुपान म्हणजे बरोबर घेण्यासाठी म्हणूनही तुळशीचा रस दिला जातो. कोरोनाच्या काळात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, श्वसन संस्थेची ताकद वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे काढे आणि औषधी प्रचलित झाले. या सर्व काढ्यांमधला किंवा औषधांमधला एक कॉमन घटक म्हणजे तुळशीची पाने. कारण तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लमेटरी गुण आहेत, म्हणजे जीवाणू प्रतिरोधक क्षमता आणि सूज कमी करणारी ही उत्तम औषधी आहे. ही ज्वरहर म्हणजे तापाचा पण नाश करणारी औषधी आहे. ताप सुरुवातीच्या अवस्थेत असताना थोडी कणकण, डोकेदुखी किंवा कफ झाला असेल तर तुळशीचा काढा किंवा रस सुंठ, पिंपळी अशा औषधांबरोबर दिला तर घाम येऊन ताप उतरतो. तुळस अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असल्यामुळे बाह्य उपयोगासाठी उपयुक्त आहे. त्वचाविकार, चेहऱ्यावरचे पिंपल्स, डाग, काळपटपणा यासाठी तुळशीचा रस चेहऱ्यावर किंवा त्वचेवर लावला तर या तक्रारी कमी होतात. डोक्यातील कोंडा, उवा, फंगल इन्फेक्शन, खवल्या होणे यामध्ये देखील तुळशीचा रस कोरफड किंवा निंबाच्या पानांबरोबर लावल्यास उपयोग होतो. लहान मुलांमध्ये पावसाळा, हिवाळा या काळात ॲलर्जी, सर्दी खोकला होण्याचे प्रमाण खूप जास्त असते. या मुलांना सीतोपलादी चूर्ण, मध आणि तुळशीचा रस याबरोबर नियमितपणे दिल्यास श्वसन संस्थेची प्रतिकार क्षमता वाढते आणि वारंवार आजारी पडण्याचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी होते. लहान मुलांना कृमी होण्याचीही शक्यता अधिक असते. 8 दिवसातून एकदा 1 चमचा तुळशीचा रस 1 चमचा मधाबरोबर नियमितपणे दिला तर कृमींचा नाश होतो. अपचन, पोट फुगणे इत्यादी तक्रारींमध्ये ओव्याचे चूर्ण तुळशीच्या रसाबरोबर दिले तर अग्निदीपन होते आणि पचन सुधारते. तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे फ्री रॅडिकल्सपासून हृदयाला होणाऱ्या धोक्याचे निवारण करणारी ही औषधी आहे. त्याचबरोबर रक्तातील वाढलेले कोलेस्ट्रॉल आणि युरिक ॲसिड तुळशीच्या नियमित सेवनाने कमी होते.
तुळशीमधील उडनशील तेलामुळे मुख आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे दात किडणे, तोंड येणे, मुखदुर्गंधी यामध्ये तुळशीचा रस उपयुक्त असतो. अनेक शतकांपासून धान्यात किडे होऊ नयेत म्हणूनही तुळशीची किंवा निंबाची पाने घालण्यात येतात. अशा प्रकारे ही वनस्पती आरोग्यासाठी इतकी उपयुक्त, बहुगुणी असल्यामुळेच आपल्या संस्कृतीमध्ये तिला पवित्र आणि मानाचे स्थान आहे. तुळशीहार किंवा तुळशीची माळ ही वैष्णवांसाठी पावित्र्याचे आणि मनाच्या नियमनाचे एक प्रतीक आहे. आपल्या आरोग्यासाठी अंगणातील या तुळशीचा वापर नियमितपणे आणि योग्य प्रकारे करून निरोगी होऊया. शुभम भवतु. धन्यवाद.